नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर लोन, इन्व्हेस्टमेंट, फायनान्स, इन्शुरन्स आणि ऑनलाईन ऑफलाईन इन्कम रिसोर्सेस या संदर्भात मी मराठीमध्ये छोट्या व्हिडिओमध्ये माहिती देत असतो. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेलात तर यापूर्वीचे आमचे व्हिडिओसुद्धा बघून घ्या, तुम्हाला आवडतील नक्कीच. तर आज आपण एका वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहोत. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 10 लाखापर्यंत पर्सनल लोन दिलं जातं. त्या संदर्भात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. तर हे जे लोन आहे ते 10 लाखापर्यंत दिलं जातं बँक ऑफ महाराष्ट्रातर्फे. यासाठी फास्ट प्रोसेस आहे त्यांची, कमीत कमी कागदपत्रामध्ये ते लोन देतात. आणि जे लोन परतफेड करायचं जे आहे ते 12 महिने ते 60 महिन्यापर्यंत आपल्याला परतफेडाचा कालावधी मिळतो. व्याजदर सुद्धा खूप कमी आहे, 10.5% सुरुवात आहे, स्पर्धात्मक व्याजदर आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, कुठलीही तारण ठेवायची गरज नाही आहे, कोणतेही तारण ठेवायची तुम्हाला याच्यामध्ये गरज नाही. वय याच्यामध्ये रिक्वायरमेंट कशी आहे, पात्रता निकष असं आहे की वय कमीत कमी 21 असायला पाहिजे, जास्तीत जास्त 60 वर्षे असायला पाहिजे. उत्पन्न नेहमी स्थिर असायला पाहिजे, फ्लक्च्युएटिंग उत्पन्न वगैरे नसलं पाहिजे, एकसारखं उत्पन्न दर महिन्याला यायला पाहिजे. 2 वर्षाचा अनुभव असला पाहिजे. कमीत कमी 25-30 हजाराच्या वर जर सॅलरी असेल तरच तुम्हाला इथं लोन होईल, अन्यथा लोन होणार नाही. CIBIL 700 स्कोअर असला पाहिजे, 700 प्लस पाठीमागे कुठल्याही लोनचे हप्ते बाउन्स नसले पाहिजेत. -1 CIBIL असेल तरी चालेल आणि 700 CIBIL लागेल. आणि याच्यापूर्वी जर कधी लोन काढलं असेल तर त्याचा राईट ऑफ सेटल डाऊन नसायला पाहिजे. तर अतिशय छान योजना आहे. यासाठी कागदपत्र तुम्हाला लागतील की तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल सगळ्यात महत्त्वाचं. नंतर तुमचा पत्ता जो पुरावा आहे त्याचं लाईट बिल लागेल, ज्याच्यावर तुमचा करंट ॲड्रेस पुरावा आहे ते. उत्पन्नासाठी तुमचं salary slip, IT returns, form number 16 हे लागेल आणि तुमचं एक 6 महिन्याचा बँक स्टेटमेंट लागेल. हे तुम्ही सॉफ्ट कॉपीमध्ये दिला की ताबडतोब लोन तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. Thank you.